तर अपक्ष आमदार रवी राणा यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंबाबत मोठं विधान केलंय. देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर 15 दिवसात uddhav thackeray त्यांच्यासोबत दिसतील असं वक्तव्य रवी राणांनी केलं. ठाकरे पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बरोबर दिसतील, कारण येणारा काळ हा नरेंद्र मोदी यांचा आहे. देशाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गरज आहे असं रवी राणा यांनी म्हटलंय. तर याच मुद्द्यावरून संजय शिरसाट यांनी सुद्धा ठाकरेंच्या भूमिकेवर निशाणा साधला.
आणि मला असं वाटतं की ज्या उद्धव ठाकरेंनी इलेक्शनमध्ये टीका केली, टिप्पणी केली, ते uddhav thackeray देशाचे पंतप्रधान मोदीजींची शपथ झाल्यानंतर 15 दिवसामध्ये जी खिडकी मोदीजींनी उद्धव ठाकरेंनी उघडी ठेवलेली आहे, त्या खिडकीतून तुम्हाला आतमध्ये दिसेल. हे खऱ्या अर्थानं काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
पडद्यामागं हालचाली नाही, आता पडदा बाजूला गेलेला आहे, हालचाली डायरेक्ट व्हायला लागलेल्या आहेत. हे प्रत्येक कॉमन माणसाला सुद्धा कळतात. यांचं प्रयत्न सर्व पद्धतीने चालू आहेत. आता यांना त्या आघाडीमध्ये राहायचं नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि म्हणून ते उद्या आले तर एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. भूमिका स्पष्ट असली पाहिजे. भविष्यात मध्ये आपण काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जाणार नाही, नाहीतर 19ची पुनरावृत्ती जर होत असेल तर त्याला काही अर्थही नाही.
तर रवी राणा आणि संजय शिरसाट यांच्या दाव्यावरती जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
रवी राणांनी कोणावर बोलावं? ज्याने आयुष्यभर कॉम्प्रोमाइजचं राजकारण केलं. आमचा खासदार ना, तिची बायको आमची खासदार होती, आम्ही तिकीट दिलं, आम्ही सांगत होतो पक्षाची निशाणी घे, नाही नाही म्हणाला पक्षाची निशाणी नको, मी तुमचाच आहे ना, तुम्ही फक्त पाठिंबा द्या. पाठिंबा दिला आम्ही. तिसऱ्या दिवशी साहेब गेले. म्हणजे उद्धव ठाकरेबद्दल कोणी बोलावं? त्यामुळे असे राणा बिणाची चर्चा पण करत जाऊ नका.